अहिल्यानगर महानगरपालिकेत ई ऑफिस प्रणालीच्या माध्यमातून ऑनलाईन कामकाज. राज्यातील ड वर्ग महानगरपालिकांमध्ये ऑनलाईन कामकाज करणारी पहिलीच महानगरपालिका. कामांचे प्रस्ताव, मंजुरीची प्रकरणे, निर्णयांची अंमलबजावणी जलद गतीने होणार, आयुक्त यशवंत डांगे यांचे प्रतिपादन. इंटरनेटचा वाढता प्रसार आणि सरकारी सेवा ऑनलाईन उपलब्ध करून देण्याच्या लोकांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. ऑनलाईन कामकाजामुळे वेळेची बचत होऊन नागरिकांचे अर्ज, कामांचे प्रस्ताव आणि इतर प्रकरणांवर जलद निर्णय घेणं शक्य आहे. त्यामुळे अहिल्यानगर महानगरपालिकेत ई ऑफिस प्रणाली कार्यान्वित करण्यात आल्याची माहिती आयुक्त यशवंत डांगे यांनी दिली आहे. कामकाजाला गती देण्यासाठी ही प्रणाली कार्यान्वित करण्यात आली असून यामुळे प्रशासकीय प्रस्ताव जलद गतीने मार्गी लागून नागरिकांची कामे वेळेत होतील असा विश्वास आयुक्त डांगे यांनी व्यक्त केला आहे. अशी प्रणाली राबवून ऑनलाईन कामकाज करणारी अहिल्यानगर महानगरपालिका ही ड वर्ग महानगरपालिकांमध्ये पहिलीच महानगरपालिका ठरल्याचंही त्यांनी सांगितलंय. आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांच्या संकल्पनेतून ई ऑफिस प्रणाली राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. महानगरपालिकेच्या सामान्य प्रशासन विभाग, आस्थापना विभाग, संगणक विभाग, भांडार विभाग या विभागांचे कामकाज तात्काळ ई ऑफिस प्रक्रियेने सुरू करण्यात आलंय. मंगळवारी आयुक्त यशवंत डांगे यांनी या प्रणालीचे उद्घाटन करून विधानसभा निवडणुकीत मतदान करण्याकरिता सार्वजनिक सुट्टीचा आदेश डिजिटल स्वाक्षरी करून विभागांना ऑनलाईन जारी केला. त्यामुळे उपायुक्त डॉक्टर विजयकुमार मुंडे, डॉक्टर संतोष टेंगळे, सहाय्यक आयुक्त मेहेर लहारे, संगणक विभाग प्रमुख अंबादास साळी, शहर अभियंता मनोज पारखे, जल अभियंता परिमल निकम, शेखर बनकर, संतोष राठोड आदींसह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. ई ऑफिसकरिता महाराष्ट्र शासनाच्या वतीनं विजय पाटील, जयेश खैरनार, गिरीश सुंकी यांचे विशेष सहकार्य लाभलंय. ई ऑफिस प्रणाली कार्यान्वित करण्यासाठी या प्रणालीवर सर्व कर्मचाऱ्यांचे I D, digital स्वाक्षरी, कार्यालयातील आस्थापना तक्ता अद्ययावत करण्यात आलाय. त्यानुसार सर्व सॉफ्टवेअर संगणक विभागाकडून अद्ययावत करण्यात आले आहेत. ई ऑफिस प्रणालीमध्ये फाईल्सचा जलद गतीने निपटारा होणार आहे. वेगवेगळ्या स्तरावर फायलींच्या मंजुरी, त्यावर होणारा मनुष्यबळाचा खर्च, वेळेची बचत होऊन तात्काळ निर्णय होणार आहेत. या प्रणालीमध्ये कामकाज पेपरलेस होऊन फायली सांभाळण्याकरिता लागणारी यंत्रणा, त्यावर होणाऱ्या खर्चाची बचत तर होईलच, यासह फायली गहाळ होण्याचे देखील टळेल, असे आयुक्त डांगे यांनी सांगितलंय. दरम्यान ई ऑफिस प्रणालीच्या माध्यमातून महानगरपालिकेतील प्रशासकीय कामकाज पहिल्या टप्प्यात ऑनलाईन करण्यात येत आहे. सर्व विभागांचे कामकाज ई ऑफिस प्रणालीच्या माध्यमातून सुरळीत झाल्यावर दुसऱ्या टप्प्यात नागरिकांना ऑनलाईन सेवा सुरू करण्याचा प्रयत्न आहे.
महानगरपालिकेच्या माहिती आणि सुविधा केंद्राचे कामही ई ऑफिसच्या प्रणालीद्वारे ऑनलाईन करण्याचा प्रयत्न करणार असल्याचे डांगे यांनी म्हटलं आहे.
नगर महानगरपालिका अहिल्यानगर महापालिकेचे प्रशासन गतिमान करण्यासाठी आपण ई ऑफिस प्रणालीचं आज रीतसर शुभारंभ करीत आहोत. येत्या वीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक होत आहे. या निवडणुकीनिमित्त जी सार्वजनिक सुट्टी सरकारी कार्यालयांना घोषित केलेली आहे, त्यामध्ये अहिल्यानगर महानगरपालिकेच्या सार्वजनिक सुट्टीचा जो परिपत्रक आहे ते मी ई साईन करून ई ऑफिस प्रणालीच्या माध्यमातून आज ई ऑफिस कार्यप्रणालीचा शुभारंभ केलेला आहे. या ई ऑफिस प्रणालीमुळे प्रशासनामध्ये निश्चितपणे गतिमानता येईल. तसेच जे फाईल्स म्हणजे मिसिंग वगैरे होतात त्या सर्व गोष्टी आपल्याला टाळता येईल आणि प्रशासनामध्ये गतिमानता येईल, कार्यक्षमता येईल आणि आढावा घेण्यासाठी ज्यावेळी आपण रिव्ह्यू घेतो त्यावेळी ते निश्चितपणे सोपे जाईल. अहिल्यानगर महानगरपालिका नेहमीच विविध उपक्रम राबवते जे जनतेच्या हिताचे आहेत. त्यातलाच एक भाग म्हणजे आज हा ई ऑफिस प्रणालीचा आपण शुभारंभ करतोय. हळूहळू आपण प्रत्येक डिपार्टमेंट आणि संपूर्ण महानगरपालिकेचे कामकाज ई ऑफिस प्रणालीद्वारे करीत आहोत. निश्चितपणे अहिल्यानगरवासियांना, या शहरातील नागरिकांना या ई ऑफिस प्रणालीमुळे गतिमान प्रशासनाचा निश्चितपणे फायदा होईल आणि एक सुशासन, गतिमान प्रशासन आपल्याला सर्व नागरिकांना देण्यास निश्चितपणे मदत होईल. धन्यवाद.